नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत 5% निधी अपंगासाठी राहणार आहे, याबद्दल तुम्हाला आज पूर्ण माहिती मी सांगणार आहे. त्या पहिले तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण यांचे कार्यालय, चौथा मजला, दक्षिण कक्ष, सिकडो भवन, CBD Belapur, Navi Mumbai 400614. त्यांचा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे आणि हेल्पलाईन नंबर, वेबसाईट दिलेली आहे आणि ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. प्रति संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सर्वे. विषय आहे आपला मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत 5% अपंगांना इतर राज्य पुरस्कार योजना राखीव ठेवण्याबाबत. हे जर आता घरकुल येणार आहे, मोदी आवास घरकुल योजना, यामध्ये आपल्याला 5% निधी आपल्यासाठी राखीव राहणार आहे अपंगासाठी. त्यासाठी आपण आपल्या ग्रामपंचायतला निश्चित विचारायचे आहे. राज्यामध्ये ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर इतर राज्य पुरस्कार योजना राबविण्यात येतात. म्हणजे आपल्यासाठी जे अपंगासाठी आपल्यासाठी खूप काही योजना आहेत ते आपल्याला माहीत नाही आहे. ह्या खूप साऱ्या आपल्यासाठी 5% निधी पण असतो, तो पण माहीत नाही आहे आपल्याला. आपण आपला आवाज आत्ताच उठवला नाही तर समोर कधीच नाही उठू शकत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये एकूण उद्दिष्टापैकी 5% उद्दिष्ट हे अपंग लाभार्थ्यासाठी राखीव ठेवण्याचा मार्गदर्शन सूचना आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये राज्यातील राबवण्यात येणाऱ्या मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत 5% घरकुल हे अपंगासाठी आपले स्तरावर योग्य कारवाई करावी. यासाठी राजलक्ष्मी येरपुडे, उपसंचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण, महाराष्ट्र राज्य यांची सिग्नेचर आहे. त्यांनीच आपल्याला हे दिलं आहे. जे आपल्यासाठी 5% gharkul yojana, modi aavas yojana, gharkul yojana हे 5% अपंगासाठी पुरस्कृत ठेवण्यात येणार आहे. त्यासाठी आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांची पूर्ण माहिती विचारून घ्यावी, कारण की आपल्याला ग्रामपंचायतमध्ये कोणची पण माहिती आली तर आपल्याला ग्रामसेवक काहीच सांगत नाही, कारण की आपल्याला 5% निधी, घर टॅक्समध्ये 50%मध्ये सूट हे पण ग्रामपंचायतमध्ये सांगत नाही आहे. आपल्याला 5% निधी नसेल मिळत तर मी तुम्हाला एक RTI म्हणजे माहितीचा अधिकार आपण ग्रामपंचायतमध्ये टाकू शकतो. तुम्हाला जर याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्यासाठी मी खूप काही असे नवनवीन व्हिडिओ समोर आणणार आहे दिव्यांग बांधवासाठी. धन्यवाद.